ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच भगवान शिव यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 नोव्हेंबरला आहे संकष्टी चतुर्थी. ही कार्तिक संकष्टी चतुर्थी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन येत आहे. शनिवारी रोजी येणाऱ्या या विशेष संकष्टी चतुर्थीला काही खास उपाय केल्यास गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, तसेच जीवनातील सर्व अडथळे दूर करतील. चला तर मग जाणून घेऊ या दिवसाचं महत्त्व, पूजा विधी आणि अचूक उपाय. सर्वात अधिक कार्तिक संकष्टी चतुर्थीचे महत्त्व जाणून घेऊया. या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा विधी केल्याने सर्व भक्तांची संकटे दूर होऊन सर्व मनोकामना पूर्ण होऊन इच्छित फळ प्राप्त होतात अशी सर्व भक्तांची श्रद्धा आहे. कार्तिक महिना हा सुद्धा अत्यंत हिंदू धर्मामध्ये पवित्र मानला जातो. या महिन्याला दामोदर मास असेही म्हणतात, कारण भगवान विष्णूंना हा महिना अत्यंत प्रिय आहे. कार्तिक महिन्यात स्नान, दान आणि भगवान श्री हरिविष्णू आणि तुळशी मातेची पूजा केल्याने अनंत पुण्य मिळतं आणि पापही धुवून निघतात. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तिथी प्रारंभ 8 नोव्हेंबर 2025ला सकाळी 7:32 चतुर्थी प्रारंभ सुरू होत असून तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 4:25 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार 8 नोव्हेंबर रोजी संकष्टी चतुर्थीचा उपवास, पूजा आणि उपाय केले जाते. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला गणाधिपती संकष्टी चतुर्थी या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. प्रत्येक चतुर्थी तिथी प्रभाव हा देखील वेगवेगळा असतो. या चतुर्थी दिवशी गणपती बाप्पा हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात आणि म्हणून या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणात जागृत असते. संकष्टी अर्थात भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर करणारी अशी ही तिथी आणि ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्या सर्व अडचणी, संकटे हे दूर होतात, कारण गणपतीला संकटनाशक मानले जाते. म्हणून या दिवशी त्यांची आराधना केल्याने, व्रत केल्याने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. गणपतीला बुद्धीचे देवता मानले जाते, त्यामुळे या दिवशी विद्यार्थ्यांनी जर गणपतीची पूजा केली तर त्यांना बुद्धी आणि यश प्राप्त होत असते. तसेच या दिवशी व्रत केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि आपल्या घरावर कोणतेही संकट, विघ्न हे येत नाही. गणपती बाप्पा हे नशीब आणणारे देवता मानले जातात आणि म्हणून चतुर्थीच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी गणाधिपत संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. पती पत्नीमध्ये सतत भांडण तंटे होत असतील तर ते दूर होतील, घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तर असा हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हे उपाय तुम्ही शनिवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री 9:30-10 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा त्यावेळेला मध्ये तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार मसूर डाळीचा विशेष असे महत्त्व आहे. मसूर डाळीच्या उत्पत्तीचा संबंध महाभारताशी जोडला गेला आहे आणि म्हणून ज्योतिषशास्त्राच्या धार्मिक मान्यतामध्ये मसूर डाळीला सकारात्मक गुणधर्म असलेले एक अन्नपदार्थ मानलं जातं. आणि त्यातल्या त्यात कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी दिवशी असा हा मसूर डाळीचा तुम्ही उपाय जर केला तर तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या तर पूर्ण होतील, परंतु जे पती पत्नीमध्ये सतत भांडण तंटे वादविवाद असतात ते सुद्धा दूर होऊन घरामध्ये सकारात्मक आणि आनंदमय वातावरण निर्माण होईल. आणि म्हणून त्यांचे काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच शीघ्र फळ प्राप्त होते. जर तुम्हाला वारंवार पैशाच्या अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुमचे 5 रुपये कमावता तिथे तुमच्या 100 रुपये खर्च होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये आज 10,000 रुपये आले परंतु उद्या सकाळी अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला पहिला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तो करायचा आहे. घरामध्ये लक्ष्मी माता असेल तर सर्व दुःख संकटे आपोआप दूर होतात. म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. जास्वंदाची फुलं असतील तर ती अर्पण करायची आहेत. तसेच गणपती बाप्पांना दुर्वा आणि आघाडा अतिशय प्रिय आहे तर त्याची जोडी तुम्हाला एक अर्पण करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे सर्व प्रसन्न करून घ्यायचं आहे.
आणि यानंतर तुम्ही मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीसुद्धा चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. सकाळी करणार असाल तर हा उपाय तुम्हाला सकाळी 9:30च्या अगोदर करायचा आहे आणि संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करू शकता. तर आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तेल घालायचे आहे. यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथेच दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करून घ्यायचे आहे आणि यानंतर तिथेच आपल्याला देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती स्तोत्र पठण करायचे आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. बघा, संकष्टी चतुर्थीला तुम्ही काही नाही केले तरी चालेल, परंतु एक वेळा गणपती स्तोत्र आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण किंवा करा किंवा मोबाईलवरती जरी ऐकलं तरीसुद्धा तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकर श्री गणेशाच्या आशीर्वादाने पूर्ण होतात. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी समस्या दूर होण्यासाठी श्री गणेशाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ही डाळ तशीच तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे. सकाळी तुम्ही ही डाळ दिव्याखाली ठेवली तर संध्याकाळी पुन्हा त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि संध्याकाळी पुन्हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्यासोबत एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी डाळ आहे तर तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आता तुमच्या घरी गाय नसेल तर मग ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या खाऊन जातात. शक्यतो जर तुमच्याकडे गाय असेल तर गायीलाच खाऊ घाला. यामुळे 1000 गायी दान केल्याचे पुण्य तर मिळेलच, परंतु 33 कोटी देवी देवतांना अन्नदान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिव्याखाली ही मसूर डाळ ठेवून लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, यशप्राप्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंचे भांडण होत असेल, अगदी छोट्या कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीवरून कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक केळीचे पान घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि केळीच्या पानावर तुम्हाला कुंकवाने त्रिकोण बनवायचा आहे. जर केळीचे पान तुमच्याकडे नसेल तर एक ताट घ्यायचं आहे. शक्यतो केळीचेच पान ज्या त्या तिथीला त्या साहित्याच्या पद्धतीने उपाय केल्यास उपाय प्रभावी ठरतो, म्हणून शक्य होईल तितकं तुम्ही केळीचंच पान घ्या. नसेल शक्य तर तुम्ही स्टीलचे किंवा पितळेचे ताट घेऊ शकता आणि त्या स्टीलच्या ताटामध्ये तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण बनवायचा आहे. यानंतर आपल्याला हे जे ताट आहे तर ते बाप्पासमोर ठेवायचं आहे आणि त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ जी आहे तर ती आपल्याला भरायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्यामधील जे काही वाद आहेत ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे ताट तिथेच ठेवायचे आहे.
वरती सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या ताटातील मसूर डाळ आणि थोडासा गुळाचा तुकडा गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, व्यवसायामधून हवा तसा पैसा येत नसेल किंवा तुमच्या व्यवसायाला कुणाची नजर लागली असेल यामुळे त्याची वृद्धी होत नसेल तर तुम्हाला या चतुर्थी दिवशी काय करायचं आहे, एक मुठभर मसूर डाळ एका कागदावर ठेवून त्याची पुडी तयार करायची आहे आणि सोबतच एक मुठभर हिरवे मूग घेऊन त्याची तुम्हाला पुडी तयार करायची आहे. अशा या दोन पुड्या घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचे आहे. बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन जिथे श्री गणेशाच्या तुटलेला दात आहे त्या साईडला खाली पायाजवळ ही डाळ अर्पण करायची आहे आणि तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या उद्योग व्यवसाय वृद्धी होते आणि आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या देखील पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तीन उपाय आहेत तर ते शनिवारी चतुर्थीला करायचे आहेत. अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत. हे उपाय केल्याने या उपायाचे तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर यापैकी तुम्हाला कोणताही उपाय हा करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रिया सोडून पुरुषांनी हे उपाय केले तरी सुद्धा चालेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.